नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील सुकळी येथे होत असलेल्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी पुरवठ्याच्या नळ योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार अधिकाऱ्यांसह मंत्र्यांना देऊन सुद्धा कुठलीच कारवाई ठेकेदारांवर होत नसल्यानं शेवगाव गेवराई राज्य महामार्गावर सुकळी फाट्यावर बुधवार दिनांक सहा मार्च रोजी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा सुकळी येथील महिला सरपंच सौ माया लहुराव भवर आणि उपसरपंच सौ मनीषा संदीप गालफाडे सह सामाजिक कार्यकर्ते लहुराव भवर, संदीपराव गालफाडे, किरण देशमुख आदी ग्रामस्थांनी पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता यांना लेखी निवेदनाद्वारे दिला असून
मी लहू भीमराव भवर, सुकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. आज आम्ही जलजीवन विषय अ, मिशन या संदर्भात जिल्हा परिषद अहमदनगर कार्यकारी अभियंता यांची भेट घेण्यासाठी नगर या ठिकाणी आलेलो आहे. खरोखर आमचं पंचायत समितीला मानसिक समाधान झालं नाही. त्यानंतर पाथर्डी उपकार्यकारी अभियंता या ठिकाणी यांना विचारलं असता यांच्याकडे बी आमचं समाधान होत नाही आहे. कारण आम्ही जलजीवन योजनेची वारंवार चौकशी केली असता सर्व अधिकारी उडाउडीचे उत्तरं देतात. कारण एवढी मोठी योजना केंद्र सरकारने दिली माणसे पंचावन्न लिटर पाण्यासाठी, तिचं खरोखरच आम्ही स्वागत करत आहोत की आमच्या एवढ्याशा छोट्या गावात ही योजना दिली, हजार बाराशे लोकसंख्या असलेल्या गावात. आणि आम्हाला ह्या योजनेचं मी वारंवार तक्रार केली असता कुणीच दखल घेतली नाही. त्यानंतर मी एक तीन चार महिन्यापूर्वी ठेकेदाराला आरे बिल काढण्यासाठी पत्र दिलं. त्यांना म्हणलं तुमचं आरे बिल काढून घ्या, तुमच्या कामाची क्वालिटी आम्हाला पसंत नाही आहे. आणि त्यानंतर अधिकाऱ्यांना योजनेविषयी ठेकेदार बदलण्यासाठी पत्र दिलं, परंतु त्याची अद्यापही कोणी दखल घेत नाही आहे आणि ती योजना अद्यापही चालू नाही आहे. पाचशे रुपये रोजाप्रमाणे कार्यकाळ विचारला असता पाचशे रुपये का रोजाप्रमाणे कार्यकाळ म्हणजे मग काम जर उशिरा झालं तर पर दिवस पाचशे रुपये असं ठेकेदाराला भुर्दंड पडणार आहे, असं उडाउडीचे उत्तरं देऊन मार्गी लावायचं काम सन्माननीय अधिकारी करत आहेत. यानंतर आमच्या योजनेची दखल नाही घेतलीच, काम चांगले नाही झाले तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार आहोत.
प्रतिनिधी Isaac Shaikh, D N A Marathi, Shevgaon.